नागपूर जिल्ह्यातील सावनेरजवळ आजनी गाव आहे. त्या गावात अनेक नागरिक राहत आहेत, परंतु आजनी ग्रामपंचायतचा पदाधिकारी यांनी नवीन मास्टर बुद्धी वापरली, ती म्हणजे आपले जे ओळखीचे मतदार व त्यांनी मतदान नागरिक केलेले आहेत त्यांचेच कामं तोंड पाहून करतात व ज्यांनी मतदान केलं नाही त्यांचे कोणतंच काम करायचं नाही असं या पदाधिकारी यांनी ठरवले. असाच प्रकार वार्ड क्रमांक 3 आजनी इथं घडला. श्री मिलमिले यांचा घराचा भिंतीलगत गटरची घाण नाली आहे. घरातील संपूर्ण गटारचं घाण पाणी त्या मिलमिले यांच्या घराजवळ तुडुंब भरलेलं आहे. परंतु तक्रार देऊनही ग्रामपंचायत पदाधिकारी व सचिव यांनी कोणतीच उपाययोजना केलेली नाही. उलट निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतला मतदान केलं नाही म्हणून त्यांना ग्रामविकास व स्वच्छता योजनेपासून वार्ड क्रमांक 3चा सर्व नागरिकांना वंचित ठेवलं आहे, असं स्थानिक सूत्रधार यांनी माहिती दिली आहे. तसेच मागील 1 ते 2 वर्षापासून ही नाली तुडुंब भरलेली आहे, ती सफाईकरण केली नाही, त्याचे घाण गटरचे पाणी रोडनं वाहत आहे. दीपक चवारे घरासमोर व इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मच्या आजूबाजूला देवराव चौधरी, पुरुषोत्तम वैष्णव यांच्या घराजवळ खाली जागेत मोठ्या प्रमाणावर हिरवीगार गवत व झाडं वाढलेली आहेत. चक्क कचरा पडलेला आहे, तो हटवला नाही. त्या आजूबाजूला चक्क घाणीचं साम्राज्य आहे, त्यामुळे स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. ग्रामपंचायत याकडे कोणतंच लक्ष देत नाही असा नागरिकांचा आरोप आहे. कुठे गेला 2 वर्षाचा 15वा वित्त आयोग निधी व सरकारी निधी, सामान्य फंड? मग ग्रामपंचायत हे तणनाशक फवारा गावात जागोजागी का मारत नाही? नाली तुडुंब भरली त्याचेवर मतभेद का करत आहेत? नाली साफ का करत नाही? काय कारण आहे? गाव स्वच्छ करण्याकरता सरकार निधी देते, त्याचं ग्रामपंचायत काय करत आहे? मागील सन 2024 ते 25 एक वर्षामध्ये दलित वस्ती निधी वार्ड क्रमांक 2 मध्ये मंजूर झालेला होता. तो निधी अंदाजे 5 ते 10 लाख रुपये परत का जाऊ दिला? याला सरपंच व सचिव हेच जबाबदार आहेत, असा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. शासनानं व प्रशासन यांनी अति तात्काळ या ठिकाणची चौकशी करून तात्काळ उपाययोजना करावी व न केल्यास स्थानिक नागरिक हे ग्रामपंचायत समोर किंवा पंचायत समिती सावनेर समोर आमरण उपोषण करणार असल्याचं या चॅनलमार्फत सांगण्यात येत आहे. भविष्यात कमी जास्त झाल्यास संबंधित ग्रामपंचायत जबाबदार राहील याची दक्षता घ्यावी. Bureau chief Mangesh Urade, Nagpur.
काकाजी, काय नाव आहे ना, आपण राहता कुठे आणि काय समस्या आहे?
माझं नाव दादाराव रामचंद्र मिलमिले, मुक्काम आजनी, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर. इथे मी जन्मापासून राहत असून माझ्या घराजवळ पूर्ण गावातील नालीचे पाणी सांडलेले जमा झालेले आहे. तरी पण सरपंच आणि उपसरपंचाला सांगून थकून गेलो. नंतर मी त्याला नोटीस दिले, आरोग्य केंद्राला पण दिले, ग्रामपंचायत आणि जे पंचायत समितीलासुद्धा दिले.
परंतु आजपर्यंत बी काळजी झाली नाही. माझ्या घरामध्ये संडासमध्ये जाऊ नाही शकत मी आणि तिथे पाणी साचलेलं आहे संडासमध्ये सुद्धा. त्यांचे किडे आमच्या घरामध्ये सुद्धा फैलत आहे.
तर शासनाकडून काय मागणी आहे?
आम्हाला नाली सफा करून द्यावी हीच आमची विनंती आहे.
बेटा, काय नाव तुझं आणि काय समस्या आली आहे?
माझं नाव अनिकेत संजय शेंद्रे आणि मी आजनी या गावातून राहून तहसील सावनेर, जिल्हा नागपूर आहे. आमची समस्या म्हणजे हेच सांडपाणी, त्याच्यामुळे खूप त्रास होते. लहान लहान पोरं हे इथंच खेळत राहते, त्यांना डेंग्यू वगैरे होईल, मग कोण जबाबदार राहील याचा? आणि मेन म्हणजे हे सांडपाणी नाही गेलं तर मग लहान मुलाला आजार होऊन जाईल आणि हे इथेच खेळतात आहे, तर त्यांचं मग समस्या, ते आजार झाले तर कोण त्याचा हे राहील, जबाबदार राहील?
गावात आणखी काय काय चालू आहे? आणखीन गवत वगैरे काय काय?
गावात काही नाही, गावाची साफसफाई झाली पाहिजे आणि तणनाशक फवारणी वगैरे वेळोवेळ झाली तर मग हे असे काही समस्या येईलच नाही. वेळोवेळी जर यांनी काम केलं तर काही तकलीफ होईलच नाही.
ग्रामपंचायत काय केलं पाहिजे?
ग्रामपंचायतनी साफसफाई वेळेवर केली पाहिजे. नुसते कर आकारून चालणार नाही आहे, साफसफाई पण तशीच झाली पाहिजे ना.
आता हे नालीचं कसं हे पाणी आहे तर तिथे काय करायचं?
नाली साफसफाई झाली पाहिजे, कारण इथे लहान लहान मुले खेळतात, त्यांच्या आरोग्यावर समस्या आहे, यांनी लक्ष दिलं पाहिजे.
काय नाव काकाजी तुमचं?
पंजाबराव चोरगडे.
कोणतं गाव आहे?
आजनी.
काय गावाची काय समस्या काय आहे?
गावाची समस्या हेच आहे की या पाणी, या कोणत्यावर पाणी संगरलं आहे, त्या झेंडापाशी बी पाणी संगरलं आहे, येते जा जा इथं पुरे कचरा आहे इथं.
तर ग्रामपंचायत लक्ष देत नाही का इकडे?
आलाच नाही सरपंच साहेब आमच्या मोहल्ल्यामध्ये.
काय म्हणते आणखीन सरपंच साहेब, काय म्हणते आणखीन?
काय कधी सांगितलं तर कधी कधी लाईट लावून देते बस एखादा. हो, 15 दिवसात आमच्या इथं तेरवी झाली, बाजून तर महिनाभर लाईट बंद होता, मग लावलं एक केला मग चालू ते ना बस.
काय मागणं आहे शासनाकडून, काय मागणं आहे?
मागणं काय आहे तर ते काम करा तर खुशी आहे, नाही तर काही खुशी नाही आहे.
काय नाव आहे तुमचं?
कविता सुरेशजी पेठे, मुक्काम आजनी.
काय समस्या आली आहे?
नालीबद्दल थोडीशी माहिती आहे. माझ्या मुलीची 1-1.5 महिना झाला तब्येत बरी नाही आहे, दवाखान्यात चालू आहे. हीच विनंती आहे का नाली सफा झाली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.